माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांची माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी भेट घेतली. राजकीय वर्तुळात एकमेकांचे विरोधक असणारी ही व्यक्तिमत्व भेटल्यानं राजकीय वर्तुळातील अनेकांच्या भुवया उंचावल्या. या भेटीत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि दोडामार्ग MIDC बाबत चर्चा झाल्याचं भोसले यांनी सांगितलं. माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी खासदार तथा माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे, महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांची मुंबई येथील निवासस्थानी भेट घेतली. दोघांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्यात. या भेटीत प्रवीण भोसले यांनी सावंतवाडीतील मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जनतेला आरोग्य सेवा देण्यासाठी लवकर कार्यरत होण्याबाबत खासदार नारायण राणे यांना लक्ष द्यावं अशी विनंती केली. यावेळी दोडामार्गमधील MIDCत आणखीन जमीन घेऊन तिथं हॉस्पिटलसाठी लागणारी मशिनरी निर्माण करण्याचा प्रकल्प उभा करून सिंधुदुर्गातील हजारो तरुणांना नोकऱ्या मिळतील असा विश्वास खासदार राणे यांनी व्यक्त केल्याचंही माजी राज्यमंत्री भोसले यांनी सांगितलं. यावेळी सतीश सुराणा, संतोष कोठारी उपस्थित होते. खासदार नारायण राणे, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांच्यातील विरोध आजवर सिंधुदुर्ग जिल्ह्यानं पाहिलाय. त्यात दीपक केसरकर, प्रवीण भोसलेंचं नातंही सर्वश्रुत आहे. आज 10 वर्षांनी राणे केसरकर पुन्हा एकत्र आलेले असताना इतक्या वर्षांनी प्रवीण भोसले यांच्याकडून राणेंची घेतलेली भेट राजकीय वर्तुळातील अनेकांच्या भुवया उंचावणारी ठरली. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी हे भेट झाली हे थोडं विशेष आहे. विनायक गावस, कोकणसाद live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.